Friends, good morning. मी पल्लवी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना आणि मजेतच राहा. तर बघा, आमचं आज घर शिफ्ट करणार आहोत आम्ही पूर्ण. एका एजन्सीला आम्ही हायर पण केलेलं आहे. आणि तुम्हाला एक गंमत सांगायची, काय सांगायचं तुम्हाला आता, मी सकाळीच मी अमोलला म्हणलं होतं की गॅस संपला तर, कारण गॅस बुक केलंच नव्हतं आम्हाला तिकडे शिफ्ट करायचं आहे म्हणून. आणि मी ते कुकर आणि ऑमलेट करावं म्हटलं, कारण शिफ्ट तर सामान खूप भरायचं आहे, ते काम राहणारच आहे. त्यामुळे म्हणलं की ऑमलेट करावं म्हणून ऑमलेटचं भिजू घातलंय, रवा भात करायला ठेवलाय, कुकर लावलंय डाळ तुरीची टोमॅटो आमटी करायला.
हे सगळे बाथरूम आपण काय केलं माहिती ते बाथरूम मध्ये सगळे आपण टाईल इन्सर्ट लावले
तर आमचा गॅस संपलेला आहे बघा, अशी गंमत झालेली आहे.
त्याच्यामध्ये व्हॅक्युम सगळं
त्यामुळं आता
टाईल इन्सर्ट स्वच्छ केला परत स्टीलचा आणि परत सगळे टाईल लावून घेतले.
सगळं आंघोळ पण बाकी आहे. आता तीन ते नाही सॉरी दोन ते तीनचं बुक केलेलं आहे बघा शेड्यूल.
आता फार त्याची तपश्चर्या केलं सगळं.
आणि ते ते लोक पॅकिंग वगैरे आता माहीत नाही त्यांना आम्हाला किती पद्धतीने हेल्प वगैरे करायला लागेल ते काहीच आयडिया नाही.
हा, आतलं आतलं कधी सांगितलं नाही, बरोबर बाथरूमला मी डायरेक्ट टाईलमध्ये पाणी भरलं होतं सगळं चांगलं होतं.
तर तुम्हाला दाखवते बघा कसं झालेलं आहे ते.
आणि नंतर आत आलं स्वच्छ केलं
आता मला तुम्ही सांगा हे काय करायचं आणि मी नेमकं काय करणार आहे. वाया तर अजिबात घाललेलं मला अजिबात आवडत नाही.
जे कुठली आहे ब्लॉकेज नाही किचनमध्ये किचनमधलं पण
तर तुम्हाला मी दाखवेन काय करणार आहे नंतर, कारण असंच ठेवणार आहे. हॉटेलला जेवायला जावं लागणार आहे दुपारचं. तर तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, इथे मी भात करायला ठेवलेला होता आणि कुकरमध्ये डाळ करायला ठेवली होती.
हे काय हे बुक मॅट्रेस असतं तिथे जाऊन ऑर्डर करू शकतो.
इथे कालचा भात आहे, तो मला गरम करावं, वाया घातलेला आवडत नाही तुम्हाला बोललेच मी. इथे रवा भिजू घातला होता असे, आणि गॅस संपलेला आहे आमचा, त्यामुळे चला आता आंघोळ वगैरे करते.
हे कुठला करतोय तू?
गिझर वगैरे लावलेला आहे आणि आंघोळ वगैरे करून घेते आणि मी तुम्हाला दिवसभराचं शेड्यूल सांगणार आहे कशा पद्धतीने आणि काय असणार आहे वगैरे.
खायला पैसे
कारण की <laughs> तुम्ही सगळे, मी तुम्हाला म्हटलं होतं नवीन कोणी असं सबस्क्राईब करा. आपले खूप छान छान असे ब्लॉग येणार आहेत, नवीन घराचं होम टूर येणार आहे, किचन टूर येणार आहे, कशा पद्धतीने आम्ही काही आणि कशा पद्धतीने आम्ही तिथले घर केलेले आफ्टर बिफोर पण तुम्हाला समजणार आहे.
किती तास बसायचं इथे? बिना पटाने
आधीचं घर कसं होतं, बरेचसे आपल्या चॅनलवरती ब्लॉग पण टाकलेला आहे मी होम टूरचा आणि किचन टूरचा पण, ते पण तुम्ही बघू शकता. आफ्टर बिफोर तुम्हाला सगळं समजणार आहे, आधी कसं होतं आता कसं आहे, कशा पद्धतीने आम्ही तिथे हे केलेलं आहे वगैरे. त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मी आंघोळ करते आणि फक्त अमोलची आंघोळ झालेली आहे, मुलांची दोघांची राहिलेली आहे आणि माझी पण राहिलेली आहे, त्यामुळे चला. तर मुलांचे पापा आणि तनिष गेलेले आहेत पुढं. ॲक्च्युली पेंटरचा अचानक फोन आला, थोडंसं कुठंतरी टचअप द्यायचं राहिलं त्यामुळं तर ते पुढं गेलेत. आता आम्ही चाललेलो आहोत हॉटेलला, हॉटेलच चाललो होतो, अचानक फोन आला त्यामुळं ते दोघं गेलेले आहेत तिकडे. आणि आता मी आणि निमिष चाललेलो आहोत जेवायला. स्टॉपर असा राहिलाय लावायचा.
आणि ते दोघं तिकडून येतात. आता अमोलचा फोन आला होता की मी निघालेलो आहे, निमेश तू निघ तिथून. तर हे बघा आमची नवीन लिफ्ट, पूर्ण सगळं चेंज केलंय बघा. आम्ही निघणार इथून, जाणार आहे तिकडे राहायला आणि नेमकं लिफ्ट नवीन चेंज झाले आणि आवाज पण म्युझिक पण दिलेला आहे. आवडली लिफ्ट?
कॉपीराईट येणार आहे.
आवडली ना? हम्म, मस्त. फर्स्ट फ्लोअर पर्यंत सुरू झाली लिफ्ट, खालची लिफ्ट बंद आहे. म्हणजे डोर आणखी बहुतेक काम झालं का नाही? अहो, काहीच नाही काम झालेलं. डोर लावायचं राहिलं, म्हणजे फर्स्ट फ्लोअर पर्यंत चालू आहे लिफ्ट. हे बघा इथे असं, म्हणजे हे बघा अशी, एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हे खाली ग्राउंड फ्लोअर आणि ते वरती फ्लस तिथपर्यंत चालू आहे लिफ्ट. डोर वगैरे लावायचं राहिलाय. आणि इकडे सोसायटीत खेळत आहेत मुलं, क्रिकेट खेळत आहेत, क्रिकेट. वाव मस्त. छान. इकडे निमिष सुरू झाला बघा गाडी चालवायची नखरे. चल निमिष, उशीर होतोय, उठ पटकन. आणि हॉटेलला पोहोचलेलो आहोत.
आपने राइस नहीं लेंगे? इसको क्यों रखा है?
तर इथे बघा आत्ता जेवण वगैरे केलं आणि जे काही पटकन मागवता येईल मुलांच्या आवडीचं पटकन मागवलं. आणि त्याच्यानंतर बघा प्रश्न पडला होता की आता जेवण केल्यानंतर त्या लोकांचा सारखं कॉलच येत होता की पटकन आता आम्हाला जायचं आहे. म्हणलं आता काय करावं, विवाला जावं का इकडं जावं, ते प्रश्न पडलेला होता. कारण विवाचे पण लोक येणार होते ना, थोडे काम करायचं बाकी राहिलेलं होतं त्यासाठी. त्यानंतर ते लोक वगैरे आलेले आहेत. त्यानंतर बघा जेवण झालं नाही एकदा मस्तपैकी एनर्जी येते काम करण्यासाठी आणि एनर्जी असेल तर कामाला उत्साह येतो, नाहीतर थकल्यासारखं खूप होतं बघा. वरच्या ज्या काय लॉफ्टमधल्या ज्या काही बॅग आहेत ना घरातल्या, त्या सगळ्या बॅग काढून घेतलेल्या आहे. वीस ते पंचवीस बॉक्स त्यांना आम्ही मागवलेलेच आहेत. आणि पहिल्यांदा म्हणलं आता जे काही घरातले बॅग वगैरे आहेत ना त्या बॅगमध्ये कपडे वगैरे ठेवून घ्यावं. तर ही बॅग खूप मोठी अशी आहे बघा.
आणि त्यामध्ये भरपूर असं साहित्य बसतं. एवढं साम माझे कपडे बसूनसुद्धा मला नंतर बॉक्समध्ये वगैरे कपडे पॅकिंग करावेच लागले, कारण की किती कपडे असले ना बायकांना कमीच असतं बघा. मला तर कपड्याच्या बाबतीत खूप मी हे असते, म्हणजे एखादं जर दिसलं ऑनलाईन आणि मला आवडलं, घेत नाही असं होतच नाही, पटकन मी घेऊन टाकते, असं आवडतं. तुम्हाला होतं का असं की कपडे दिसले आणि आपल्या आवडले आणि छान वाटते असं वाटलं की पटकन शॉपिंग करणारं आपल्या चॅनलवरती कोणी आहे का, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या मोठ्या बॅगमध्ये पहिल्यांदा मी सगळे कपडे माझे हे करून घेणार आहे, तेवढ्यात अजिबातच बसलेले नाही आहेत बघा. आणि तरी म्हटलं मला मलाच मोठी बॅग राहू द्या म्हटलं, मी कपडे त्यामध्ये व्यवस्थित असे हे करता येईल, मला कॅरी करता येईल ह्यासाठी. तर बघा सगळे कपडे मी इथे हे केले. तनुची आणि मीची पण मला तिकडे हेल्प चालू आहे, दोघं पण मस्त हेल्प करतात. तर लोकं आलेले आहेत. मावशीचं पण मध्येच लुडबुड चालू आहे, कारण मावशीचा टाईम तोच असतो आमची तर अडीच तीन वाजता वगैरे. आता त्यामुळं मावशी पण आलेल्या होत्या, त्यांनी ते भांडी वगैरे वॉश करून घेतलं आणि बाकीचं जे काही एक्स्ट्रा साहित्य आहे वगैरे मावशीला म्हणलं तुम्ही घेऊन जावा, कारण की कसं राहतं की ते घरात पडले की पडून राहतं, म्हणून म्हणलं मावशीला तुम्ही घेऊन जावा एक्स्ट्राचं साहित्य वगैरे बरंचसं काही काय होतं. त्यामुळं मावशींना तिथं मी एक्स्ट्राचं घरातलं साहित्य वगैरे दिलं. मावशी खुश पण झाल्या आणि त्या म्हणत होत्या, दीदी मी तुमच्या इथेच काम करणार आहे, पुढे तिकडच्या घरी गेलं तर तिथे काम करले. ते बिहारी मावशी आहेत बघा, पण स्वभावाने वगैरे खूप चांगलं आहे, मनमिळाव वगैरे आहेत आणि छान वाटलं मावशीं अशा मावशी भेटल्यामुळे. कारण की इथे ज्यावेळेस मी आधी राहत होते ना तिथे पण मावशी होत्या, त्या पण छान होत्या, महाराष्ट्रीयन होत्या, पण बिहारी मावशी पण आहेत ना खूप छान आहेत. फक्त त्यांना मराठी येत नाही हा प्रॉब्लेम आहे, बाकी सगळं ओके आहे. त्यामुळे ह्याच मावशींना मी पुढे कंटिन्यू करणार आहे. त्यानंतर बघा सगळे बॉक्सेस बघा अशा पद्धतीने त्यांनी पॅक वगैरे करून ठेवत आहेत आणि मी मध्ये मध्ये त्यांना थोडीफार हेल्प करत आहे, कुठं काय ठेवलेलं आहे, कसं घेऊन जाता येईल हे त्यांना मी थोडंसं बोलणं वगैरे चालू होतं. त्यानंतर इथे बघा आटाचं जे काय आहे ना टोपण वगैरे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, म्हणजे सांडू नये ह्यासाठी. तर बघा इथे सगळं आपलं काम वगैरे आवरून घ्यायचं चालू आहे.
कपडे वगैरे.
ते वरचं बेडवरचं ब- भरा दादा, तिकडं पुढचं.
बेडवर तिकडलं बॉक्स कोपऱ्यात.
हा
एक मिनिट.
जा रहे जाने दो.
लॅपटॉप तुमचे. एक मिनिट.
वो काच का ते ऑइल का मत डालना.
हा नाही, काचेचं करत नाही.
ते का त्यासाठी काय करणार तुम्ही का ते आम्ही?
ते तुम्हालाच घेऊन यायला लागणार, कारण की ते.
हा का?
ते कपडे भरल्यानंतर आणखी खाली बघा एकच वरचं जे कप्पा होता तेवढं भरून झालं. आणखी बाकीचे आणखी सगळे कपडे आता मी बॉक्समध्ये घाई टर्न करून घेत आहे ठेवून. आणि बाकीचे बॅग वगैरे सगळं संपलं, त्यामुळे मला आता बॉक्समध्ये कपडे भरून ठेवावे लागत आहे. पूर्ण ब्लॉग नक्की बघा तुम्ही.
अरे कुठे गेले हे? घेऊन गेले काय? कोणी तू ठेवला का? वाटतं तसं सामान खूप आहे बाई. तरी त्यांना हेल्प कर ना तू डोर पकडायला जा. आणि ती वरचा बॉक्स आहे ना तेवढा त्यांना खा त्याच्यावरती ठेवून देऊ नको बाकी सामान. तर बघा वीस बॉक्सची आम्ही त्यांना ऑर्डर दिली होती, पण वीस बॉक्सच्या वरती सामान आती झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते खाली गेल्यावर किती सामान झालेलं आहे. अति प्रमाणात साहित्य झाले आणखी तरी घरी आहे, तर आमच्या गाडीत घेऊन जाणार आहोत आम्ही. चला आता तुम्हाला खाली गेलं दाखवते. नेहमीचा कालवा आहे बघा, ऐकू येत असेल तुम्हाला. नुसता कालवा करतोय, सक काम थोडं करतो पण कालवा जास्त असतो नेहमीच आमच्या. सगळ्या लेकरांचं तसंच राहतं म्हणा. हे बघा मला आता चक्कर आली ना व्हायला लागले. आणखी तेवढे सामान सगळं हे करायचं म्हणजे ते आधीचे वीस आणि आता हे इतके बॉक्स आहेत आणखी मोजले नाहीत, एवढं सगळं साहित्य हे करायचं आहे. चला ते फर्स्ट फ्लोअरपर्यंत लिफ्ट आहे, त्यामुळे ते सामान आणून ठेवलं. निमिष तू कशाला करतोय? निमिष ते करतात निमिष.
डायरेक्ट खाली आला.
पोरांनो एवढी मेहनत करता, सगळे अठरा वर्ष पूर्ण आहे का? ई त्याच्या नको ठेवू का? तो बॉक्स आहे खालचा गेला. आता चाललेला बॉक्स वरती ठेवा.
दोन मिनिट, दोन मिनिट.
नाही नाही, thank you. Okay okay okay, thank you.
ठीक आहे, बस.
Thank you, thank you.
जास्तच सामान.
ए, वरच झालंय का सगळं?
इथे बघा सगळं स बॉक्सेस वगैरे खाली आणलेले आहे. फर्स्ट फ्लोअरपर्यंतच लिफ्ट चालू आहे आणि बघत होते मी आणखी काय राहिलं आहे का वगैरे, कारण की कसं होतं माहिती आहे का, तरी पण नाही म्हणलं तर वरती सामान आणखी होतं. बॉक्सेस आम्ही पंचवीस म्हणलं तर नाही म्हणलं तर अठ्ठावीसपर्यंत गेलेलो होते. बॉक्सेस खूप असं सामान झालेलं होतं, बॅगेवरचे आहेत तेवढंच ते झालेलं होतं. त्यामुळे कसं थोडंसं मॅनेजमेंट करावं लागतं. आता घरी गेल्यानंतर ह्याच्या पुढचं जे रुटीन असेल ना ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करणारच आहे. हा ब्लॉग खूप मोठा होतो आणि इथून पुढे काय काय कशा पद्धतीने आम्ही घर सेट करणार आहे, कशा पद्धतीने सगळं काम करणार आहोत, कशा पद्धतीने आमचं घर, माझ्या स्वप्नातलं घर कसं असणार आहे, तुम्हाला सगळं काही मी शेअर करणार आहे. तर इथे लोकं सगळे काय आपलं ठेवून घेत आहेत सगळे बॉक्सेस वगैरे. मुलांची मला खरंच खूप खूप क्यू येत होती आणि किती मुलं लहान आहेत तरी ते काम करत होते बघा. आणि कसं असतं ना माणसाचं, असं लोकांना खूप अशी माझ्या आयुष्यात इच्छा आहे की देव करो माझी तेवढी कॅपॅसिटी वाढो की मी ह्या लोकांना मदत करेल ह्यासाठी, आणि खूप इच्छा आहे माझी, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्लीज सपोर्ट करा. चला तर आता सगळे हे ठेवून घेतील, गाडी वगैरे भरलेली आहे. चला तर आता आम्ही तिकडे जातो आणि तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये भेटते मी. चला तर बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय.